आम्ही काहीतरी मार्ग काढू मारून त्यांनी आमचं साथ केलं जाईल मला आता राहून झाले काय करावं काय नाही कोणी पैसा घातला अरे शेतकऱ्याला माशाला शेतकऱ्याला जवळ उरत नाही मग तुम्ही सरकारी नोकरी केंद्र सरकारच्या लोकांच्या आता म्हणजे वेचा केलेल्या आठवा वेटून द्यायला शेतकऱ्याला काय माहिती तुम्ही आतापर्यंत व्हायच्या होतुन मध्ये काय आम्ही तुझे देऊ बघेल तर त्याने आतापर्यंत पैसे दिलेले नाही आता वेळ लुन गेली ज्या लोकांनी शेतामध्ये हरभरा पेरला ते आत नाचून गेला सरला आता त्याने काय करायचं कुठून आणायचं खर कुठून आणायचं ना पैसे लागतात पैसा कमी लागत नाही आणि तुमच्या तुटक्या कुठच्या पैशाना आमची सावर होत नाही